देखे. हा.
हम्म.
माझा जन्म झाला.
तुमचा जन्म झाला इथंच, पण
हा.
हा, इथं.
तुम्हाला काय दिलं नाही सरकारनं?
नाही. सरकारपाशी माहिती नाही, मी गेली नाही.
अलीकडे या. नाही.
नाही.
बघा, अख्खा जन्म झाला त्यांचा, म्हणजे अख्खं त्यांच्या आयुष्यभर ते इथंच राहिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे ते या ठिकाणं आजूबाजूच्या सिग्नलवर फुटपाथवर मा भिक्षा मागून त्यांनी त्यांची मुलं घडवली, त्यांचे नातू शाळेत गेले, परंतु त्यांना शासनाच्या आजपर्यंत कसल्याही सुविधा मिळाल्या नाही. हे दुर्दैव आहे. हे पुण्यामधील खडकी गावातील रेंजन हे ठिकाण आहे. वर मेट्रोचे रेल्वे गेलेली आहे आणि खाली ते या ठिकाणं राहत आहे. सरकारला मेट्रो करण्यास सुचत आहे, सरकारला बंगले बांधण्यास सुचत आहे, सरकारला या ठिकाणं अनेक विविध विषय सुचतात, परंतु सरकारला गरिबी दिसत नाही. हे दुर्दैव आहे. गरिबीतील लोकांना घर बांधण्याकरता, गरिबीतील लोकांना शासनाच्या सुविधा देण्याकरता आणि गरिबीतील लोकांना शासनाचे विविध फॅसिलिटी देण्याकरता शासनाला वेळ नाही. सरकार हे वेगवेगळ्या पद्धतीने आश्वासनं देत असते, परंतु या ठिकाणी उघड्यावर जगणारे आणि या ठिकाणी अन्न विना घर विना असं उघड्या पावसामध्ये चिखलामध्ये राहून आपले जीवन गुजारण करणारे एखाद्या जनावरापेक्षा भयंकर आजचं हे चित्र आहे.
नाही, हे बघा, माझा ऐका.
आपल्याला पाहायला तर हे स्वातंत्र्याचं दुर्दैवी चित्र आहे पाहण्यात. इथं मीडिया नाही, इथं कोणते पत्रकार नाही, इथं कोणते पुढारी नाही, हे कोणालाही हे दुःख दिसत नाही. हे दुर्दैवी आहे.
हे बघा, माझा जन्म गेला.
हा
हा, जवानीची दोन मुलं घेऊन आली होती.
अरे पा, आपली जातो बोल ना.
हा नाही नाही बोलू द्या.
दोन मुलं घेऊन आली होती.
हो,
हा, एक मुलगी एक मुलगा.
या ठिकाणी आलता घेऊन.
हा, तीन झाले इथं.
हो हो.
ते त्यांनी हे इथं दोन गेले.
बरोबर बरोबर. पण किती वर्ष झाले आला?
मध्ये बी आहे ना.
साठ सत्तर वर्ष झाले असेल.
हे बघ, हे बिल्डिंग बांधली ना
जास्ती झाले.
हो,
तर महिन्याने आली होती.
म्हणजे ह्या बिल्डिंगे झाल्याच्या नंतर महिन्याने तुम्ही इथं आला.
एक महिन्याने. हां
त्या बिल्डिंगी पडल्या, बांधून बिल्डिंगी पडल्या, परंतु तुमच्याकडं शासनाने दुर्लक्ष केलं.
हां हां. नाही.
मग तुम्ही आता पोट भरायचं कसं?
हा,
पोट कसं भरता?
मागून खाती.
कुठं मागून खाता?
चरस मध्ये जाते.
शेताला त्याला
शहरामध्ये.
सगळ्यांनी बोलतात.
Church church.
चरस रिक्षावर जाते,
मागून खायला.
हा, चरस मध्ये जाते, सडकाला बसून मागून खाते.
बर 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 मागून खातात.
सकाळी काय पण देते त्याला म्हणून.
तांदूळ घेते.
ह्या माऊली ऐंशी ते नव्वद वर्षाच्या आहेत आणि सारं जीवन त्यांनी भिक्षा मागून ग- आपलं जीवन गुजारण केलं.
भिक्षा आता मागायला लागली.
हा
नवरा लेक मेला तेव्हा मागायला लागली, नाही तर नाही.
बघा, नवरा त्यांचा एक्सपायर झाला, म्हणजे त्यांचा नवरा गेल्यानंतर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु त्या स्वतः खचल्या नाही, त्यांनी जीवन उभं केलं आणि या झोपडीमध्ये अतिशय संघर्षातून ते जीवन आज बी गुजारण करत आहे.
मुलगा गेला होता.
शासनाने यांच्याकडे लक्ष देणं काळाची गरज आहे. येथील प्रति लोकप्रतिनिधी असतील, येथील आमदार असतील, येथील खासदार असतील, या सर्व लोकप्रतिनिधींनी या गरीब लोकांकडं लक्ष देणं काळाची गरज आहे.
नाही लक्ष देत.
कोण बोललो?
चांगले माणसं पाहिजे, म्हाताऱ्या माणसाला नाही लक्ष देत,
गणित बोलते आम्ही.
गरिबांना लक्ष देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही लक्ष देत.
गणित बोलते.
बिगर पाण्यात मी कुठं राहायला होती, रेल्वे आहे ना तिथं झाड आहे माझं, झाड उगवलेलं आहे खूप बाबळीचं.
हो बघा, सुबाबळीचा सुबाबळीचा हो.
हां, हे बघा माझं जन्म.